त्या दिवशी पवारांनी सेटलमेंट केली नाही म्हणून शहांनी प्लॅन बी ॲक्टिव्ह केलाय, पण तो फसलाय का? निमित्त होता बारामती कृषी प्रदर्शन उद्घाटनाचे. पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे एकाच मंचावर. तरीही ना पवारांनी अजित पवारांकडे पाहिलं ना अजित पवारांनी. सुप्रिया सुळेंनी अजित पवारांना नमस्कार केला, पण अजित पवारांनी तोंड फिरवलं. प्रश्न तयार होतो ना, आत्ताच तर जुळलं होतं. 12-12ला हेच अजित पवार काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला गेले होते, मग आता काय झालं? जे शहा गेल्या 10 वर्षात पवारांना वाढदिवसानिमित्त थेट भेटून बोलले नाही, ते याच वाढदिवसाला भेटायला का गेले? भेटीनंतर सेटलमेंट झाली नाही म्हणूनच पवारांचे राजकारण जमिनीत गाडलं हे स्टेटमेंट शहांनी केलं का? नेमकं घडलंय का? पवारांनी सुरुवात करून दिली. आधी 12-12ला पवार कधी नव्हे ते अजित पवारांना भेटले, त्याच दिवशी सायंकाळी अमित शहांना भेटले. निमित्त वाढदिवसाचं दिलं, पण ठाकरे सावध झाले. पवार भाजपसोबत सलगी करतील आणि आपल्याला चेकमेट करतील हे पाहता ठाकरेंनी पुढचा डाव खेळला. 17 डिसेंबरला म्हणजे ठीक 5 दिवसांनंतर ठाकरेंनी नागपूरमध्ये फडणवीसांची भेट घेतली, ते पण थेट 5 वर्षांनंतर. या भेटीची हेडलाईन थांबते ना थांबते लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 डिसेंबरला पवारांनी नरेंद्र मोदींची दिल्लीत भेट घेतली. घडणाऱ्या भेटी येणाऱ्या राजकीय भूकंपाची साक्ष देत होत्या. संजय राऊत आघाडी तुटण्याची भाषा करत होते, तर अमोल कोल्हे ठाकरे झोपेत तर काँग्रेसचा पाठीचा कणा मोडलाय असं सांगत होते. तिकडे वडेट्टीवार सगळं संपलंच असं काहीसं बोलत होते. यातून एक तर पक्क होतं की आघाडीत राहणं आता काँग्रेस, पवार आणि ठाकरेंच्या जीवावर आलं, म्हणूनच बाहेर पडण्यासाठी निमित्त शोधलं जातंय. या सगळ्या धांदलीत एक बातमी येते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बाप लेकीला सोडून आमच्याकडे या असं पवारांच्या खासदारांना सांगितलंय. हा विषय दुसरा की तटकरेंनी आपण असं काहीच म्हटलं नाही हा खुलासा केला. पण यावरून हे लक्षात आलं की 12-12ला अजित पवार आणि त्यानंतर अमित शहा ज्या सेटलमेंटसाठी शरद पवारांना भेटले ती सेटलमेंट झालीच नाही. या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं ते म्हणजे 13 जानेवारी 2025ला शिर्डीतील राज्यस्तरीय महाअधिवेशनामध्ये अमित शहांपासून भाजपचे दिल्लीतील बडे नेते आणि फडणवीस यांच्या उपस्थितीत शहांनी पवारांना चॅलेंज करत 1978 सालापासून शरद पवारांचे दग्याफटक्याचं राजकारण आम्ही 20 फूट जमिनीत गाडलं तर ठाकरेंना 2019ला केलेल्या गद्दारीचं फळ मिळालं असं म्हणत शहा पवारांवर तुटून पडले. यावर गप्प राहतील ते पवार कसले? पवारांनी सुद्धा पलटवार करत शहांना आरसा दाखवला. मला टीका जिव्हारी लागली नाही, पण संबंधित व्यक्तीची नोंद घ्यावी इतकी ती व्यक्ती मोठी नाही. देशाला अनेक गृहमंत्री लाभलेत, मात्र आम्ही कोणत्याही गृहमंत्र्याला तडीपार होताना पाहिलं नाही, अशा शब्दात पवारांनी अमित शहांना त्या तडीपारीची आठवण करून देत आरसा दाखवला.
इथून हे तर क्लिअर झालं की शहा आणि पवार यांच्यात 12/12ला सेटलमेंट जमली नाही. त्यात 13 जानेवारीला संजय राऊत आणि शरद पवार यांची भेट झाली. शरद पवारांच्या मुंबईतील सिल्व्हर ओक या निवासस्थानी या दोघांमध्ये सुमारे 20 ते 25 मिनिटे चर्चा झाली. ठाकरे गटाच्या स्वबळाच्या घोषणेनंतर पवारांची भेट घेऊन संजय राऊत यांनी चर्चा केली आहे आणि आघाडी कायम राहील असे सूर पवार आणि संजय राऊत यांचे दिसून आले याच भेटीनंतर. आता महत्त्वाचा विषय इतकाच की सध्या केंद्रात भाजप नाही तर एनडीए सरकार आहे आणि हे सरकार नितीश बाबूंच्या भरवशावर आहे. नितीश बाबू एनडीएचा पाठिंबा काढू शकतात. एकेकाळी बिहार आणि भारत या दोन्ही देशांसाठी एक आश्वासक नेता मानल्या जाणाऱ्या नितीश कुमार यांना त्यांच्या कारभारासाठी सुशासन बाबू ही पदवी मिळाली. तथापि त्यांच्या वारंवार होणाऱ्या राजकीय बदलांमुळे पलटू कुमार हा उपद्व्याप झाला. हाच पलटूराम पलटला तर भाजप सरकार आत्ताचं कोसळतंय म्हणून पवारांसोबत सेटलमेंट करत आहेत का शहा? मात्र ती सेटलमेंट होताना दिसत नाहीये आणि म्हणून शहा प्लॅन बी ॲक्टिव्ह करून पुन्हा पवारांवर तुटून पडतायत का? सुनील तटकरे म्हणत असले की आपण पवारांच्या खासदारांना बापलेकीला सोडून या असं कुठंही म्हटलं नाही, असं जरी एकीकडे म्हटलं जात असलं तरी बाकी काही आमदार सांगतात की आम्हाला तसं प्रपोजल आलंय. म्हणजे थोडक्यात काय की राज्यातील भाजपचं सरकार जरी तटस्थ किंवा कुणाचाही टेका न घेता उभं असलं तरी केंद्रातील एनडीए सरकार आणि विशेषतः भाजप इतर मित्रपक्षांच्या कुबड्या घेऊन उभा आहे आणि विशेषतः नितीश कुमार हे बिनभरवशी नेते आहेत आणि मग अशा वेळी शरद पवार आणि सोबतच उद्धव ठाकरेंची सुद्धा गरज अमित शहांना होती. पण सुरुवातीला ते जास्तीत जास्त शरद पवारांसोबत जुळवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र पवारांनी सेटलमेंट केली नाही आणि म्हणूनच शहांनी प्लॅन बी ॲक्टिव्ह केलाय, पण तरीही त्यातही शहा फसतायत असंच काहीसं चित्र दिसतंय का? याबाबत जास्तीत जास्त व्यक्त व्हा आणि तुम्हाला काय वाटतंय, पवारांनी भाजपसोबत जुळवून घेतलं पाहिजे की आहे तिथेच थांबलं पाहिजे? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.